मुंबई म्हणजे मायानगरी म्हटलं जातं मुंबईला आणि या मुंबईमध्ये अनेक प्रवासी लोकलने प्रवास करतात. मुंबईची जीवनवाहिनी जिला म्हटलं जातं तीच मुंबईची लाईफलाईन म्हणजे मुंबईची लोकल आणि या लोकलने लाखो प्रवासी नेहमी प्रवास करतात. दरम्यान या प्रवासादरम्यान अनेक लोकांना आपला जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागतो. तर असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यामध्ये आपण पाहिल्यावर आपल्याला सुद्धा कळेल हे लोक एवढा जीव धोक्यात घालून प्रवास का करतात. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबई म्हणजे लोकांची लाईफलाईन म्हणजे मुंबईकरांची लाईफलाईन समजली जाते आणि या लाईफलाईनने म्हणजेच मुंबई लोकलने दररोज लाखो लोक प्रवास करतात. तर कधीकधी या लोकलमध्ये एवढी गर्दी असते की पाय ठेवायलासुद्धा जागा नसतो, तरीसुद्धा एकमेकाला धक्का मारून धक्काबुक्की करून अनेक लोक या लोकलने प्रवास करतात. तर असाच काही वेळा आपला जीव धोक्यात टाकून काही प्रवासी प्रवास करताना पाहायला भेटतात. तर सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं एक व्यक्ती दोन डब्यांच्या मध्ये जी जागा असते, ज्या ठिकाणी छोटीशी जागा उभं राहण्यासाठी असते, अशा ठिकाणी हा प्रवासी वरती एका हँडलला पकडून खाली पायाखाली एकदम छोटीशी जागा असूनसुद्धा त्यावरती आपला बॅलन्स सांभाळून उभा राहिलेला पाहायला भेटतोय. हा व्हिडिओ सर्व प्रकार तिथे असणाऱ्या प्लॅटफॉर्मवरती असणाऱ्या व्यक्तीने रेकॉर्ड केला आणि तो सोशल मीडियावरती अपलोड केला आणि मित्रांनो हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर असं सांगितलं जात आहे वसईहून नालासोपाराला जाणारी लोकल होती, त्या लोकलच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. तर इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आल्यानंतर लोकांनी त्यावरती भरपूर साऱ्या कमेंट दिल्या. तर काहींनी सांगितलं, एवढं कुणी सांगितलं आहे की ऑफिसवाल्यांनी सांगितलं आहे तुम्हाला की जीव धोक्यात टाकून ऑफिसला या म्हणून, एक ट्रेन चुकली तर दुसरी पकडा. अशा प्रकारचा जीव धोक्यात टाकून प्रवास करण्यापेक्षा आपला जीव खूप महत्त्वाचा आहे. एक जर लोकल चुकली तर तुम्हाला लेट कामावर गेला तर कोणी फासावर चढवणार आहे का? अशा प्रकारच्या कमेंटसुद्धा युजरने केल्या आहेत. तर काहींनी म्हटलं एवढा जीव धोक्यात टाकून प्रवास करायची गरज नाही, कारण जीवन हे एकदाच भेटतं, पुन्हा पुन्हा भेटत नाही. यासाठी आपला जीव पहिला प्रथम आपल्या जीवाची सुरक्षा करा, नंतरच प्रवास करा. अशा प्रकारचं धाडस करून तुम्ही प्रवास करताय तर आपल्या जीवाशी खेळताय. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.